आपण आज ज्या डिजिटल जगात राहतो त्याचा प्रत्येक ठोका, प्रत्येक सिग्नल एका छोट्याशा पण खूप महत्वाच्या गोष्टीवर अवलंबून आहे. हो, मी बोलतोय ट्रान्झिस्टरबद्दल. पण तुम्हाला माहितीये का, अनेक दशकांपासून या मूलभूत घटकासमोर एक मोठं आव्हान होतं, एक अशी मर्यादा जी त्याला ओलांडता येत नव्हती.
तर गोष्ट सुरू होते 1947मध्ये बेल लॅब्समध्ये. इथेच त्या पहिल्या ट्रान्झिस्टरचा जन्म झाला आणि त्याने खरंच जग बदलून टाकलं. पण त्याच्या डिझाईनमध्ये एक मूलभूत अडचण होती. एक असा ट्रेड ऑफ, म्हणजे एक अशी अट की ज्यामुळे त्याच्या क्षमतेवर बंधनं येत होती.
मग सगळ्यांसमोर एकच मोठा प्रश्न होता, असा ट्रान्झिस्टर कसा बनवायचा जो एकाच वेळी प्रचंड शक्तिशाली आणि तितकाच अविश्वसनीयपणे वेगवान असेल. सोपं वाटतंय ना? पण ह्याच एका प्रश्नाने इंजिनियर्सना अनेक वर्ष कोड्यात टाकलं होतं.
तर ह्या प्रश्नाचं उत्तर जितकं सोपं वाटतं तितकंच ते गुंतागुंतीचंही आहे. चला, हे उत्तर समजून घेण्यासाठी ह्या तंत्रज्ञानाच्या आत डोकावून पाहूया. आपण काय काय पाहणार आहोत ते इथे दिलंय.
ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया त्या मूळ रचनेपासून, जिथे हा वेग आणि शक्तीमधला संघर्ष नेमका सुरू झाला. ते बघा, पारंपरिक ट्रान्झिस्टरमध्ये एक मोठी अडचण होती. शक्ती आणि वेग यापैकी एकाचीच निवड करावी लागायची. म्हणजे कसं, जर तुम्हाला जास्त शक्ती म्हणजे जास्त अँप्लिफिकेशन हवं असेल तर तुम्हाला बेसमध्ये कमी अशुद्धी मिसळावी लागायची. याला म्हणतात लाईट डोपिंग. पण असं केलं की ट्रान्झिस्टरचा वेग कमी व्हायचा. आणि जर तुम्हाला वेग जास्त हवा असेल तर तुम्हाला बेसमध्ये जास्त अशुद्धी मिसळावी लागायची, म्हणजे हेवी डोपिंग करावं लागायचं, पण मग त्याची शक्ती कमी व्हायची. हाच तो ट्रेड ऑफ होता, तो पेच होता जो सोडवणं गरजेचं होतं.
मग इंजिनियर्सने हा पेच सोडवला कसा? याचं उत्तर एका अत्यंत कल्पक पण धाडसी विचारात दडलं होतं. विचार होता एकाऐवजी दोन वेगवेगळे मटेरियल्स वापरण्याचा. हो, हीच होती ती मोठी कल्पना. फक्त एकाच प्रकारच्या सेमीकंडक्टरऐवजी दोन वेगवेगळ्या सेमीकंडक्टर मटेरियलचं जंक्शन तयार करायचं आणि याच जंक्शनला म्हणतात हेटेरो जंक्शन. हे नाव लक्षात ठेवा, कारण हाच या कथेचा खरा हिरो आहे. आणि हे हेट्रोजंक्शनचे ते भौतिकशास्त्राचं रहस्य उलगडतं, ज्यामुळे हेट्रोजंक्शन बायपोलर ट्रान्झिस्टर किंवा सोप्या भाषेत HBT इतका प्रभावी बनतो. बघा, होतं काय, दोन वेगवेगळे मटेरियल्स वापरल्यामुळे HBT electron आणि होल्ससाठी वेगवेगळ्या उंचीचे एनर्जी बॅरियर्स म्हणजे ऊर्जेचे अडथळे तयार करतो. याचं सोपं उदाहरण म्हणजे एमिटरमधून बेसमध्ये जाणाऱ्या इलेक्ट्रॉनसाठी रस्ता एकदम सोपा होतो, पण बेसकडनं एमिटरकडे येणाऱ्या अनावश्यक होल्ससाठी मात्र एक मोठी भिंत उभी राहते. जणू काही हा एक वन वे रस्ताच तयार होतो आणि यामुळे इंजेक्शन एफिशियन्सी प्रचंड सुधारते.
आता याचा परिणाम किती मोठा होता हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. साध्या रूम टेम्परेचरला कार्यक्षमता तब्बल 3000 पटींनी वाढली. ही काही किरकोळ सुधारणा नव्हती, ही एक क्रांती होती, एक गेम चेंजर होता.
आणि यामुळे ती सर्वात महत्वाची गोष्ट शक्य झाली. आठवतंय तो ट्रेड ऑफ? आता ट्रान्झिस्टरचा गेन म्हणजे शक्ती कमी न करता त्याला सुपरफास्ट बनवण्यासाठी बेसला हवं तितकं जास्त डोप करणं शक्य झालं होतं.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. हे नवीन प्रकारचं जंक्शन बनवल्यामुळे काही नवीन अभियांत्रिकीय आव्हानं सुद्धा उभी राहिली आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी पुन्हा एकदा हुशारी पणाला लावावी लागली.
समस्या होती स्पाईक आणि नॉचची. म्हणजे काय की जिथे ही दोन वेगवेगळी मटेरियल्स अचानक एकत्र येतात, तिथे एनर्जी लँडस्केपमध्ये एक स्पाईक म्हणजे एक उंचवटा तयार व्हायचा. हा उंचवटा म्हणजे इलेक्ट्रॉनसाठी एक अनअपेक्षित स्पीड बंप होता, जो त्यांचा मार्ग अडवायचा आणि ट्रान्झिस्टरची कामगिरी कमी करायचा.
आता ही समस्या सोडवण्यासाठी इंजिनियर्सनी एक खूप छान युक्ती शोधली. त्यांनी जंक्शनला ग्रेड करायला सुरुवात केली. म्हणजे दोन्ही मटेरियल्सना अचानक जोडण्याऐवजी त्यांच्या रचनेत अगदी हळुवारपणे बदल घडवून आणला. आणि यामुळे काय झालं? तो स्पीड बंप नाहीसा झाला आणि इलेक्ट्रॉनचा मार्ग एकदम मोकळा झाला.
पण खरं सांगायचं तर ते इथेच थांबले नाहीत. त्यांनी अजून एक जबरदस्त युक्ती शोधून काढली. ती म्हणजे फक्त जंक्शनवरच नाही, तर बेसच्या आतसुद्धा मटेरियलला ग्रेड करायचं. आणि यातून तयार झालं एक क्वासी इलेक्ट्रिक फील्ड.
आता हे क्वासी इलेक्ट्रिक फील्ड म्हणजे काय? तर कल्पना करा, बेसच्या आत एक सूक्ष्म घसरगुंडीच तयार झाली आहे. हे फील्ड इलेक्ट्रॉनला अक्षरशः त्या घसरगुंडीवरून कलेक्टरच्या दिशेने ढकलतं. यामुळे त्यांना बेस ओलांडायला लागणारा वेळ खूपच कमी होतो आणि हाच तर अविश्वसनीय वेगाचा खरा मंत्र होता.
तर ह्या सगळ्या फिजिक्स आणि इंजिनिअरिंगचा आपल्या रोजच्या वापरातील तंत्रज्ञानावर काय परिणाम झाला? चला, आता ह्या सगळ्याला प्रत्यक्षात जोडून पाहूया. हे तंत्रज्ञान यशस्वी होण्यासाठी काही विशिष्ट मटेरियलच्या जोड्यांची गरज होती, जसं की ॲल्युमिनियम गॅलियम आर्सेनाइड आणि गॅलियम आर्सेनाइड. पण सर्वात महत्त्वाची जोडी ठरली सिलिकॉन आणि सिलिकॉन जर्मेनियमची, कारण यामुळेच हे प्रगत HBTs आपल्या नेहमीच्या सिलिकॉन टेक्नॉलॉजीमध्ये वापरणं शक्य झालं आणि त्यांचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेता आलं. आणि ह्या सगळ्या नाविन्यपूर्णतेचा परिणाम काय झाला? तर असे ट्रान्झिस्टर्स तयार झाले जे अक्षरशः अविश्वसनीय वेगाने काम करू शकतात. आपण बोलतोय शेकडो गिगाहर्ट्सच्या फ्रिक्वेन्सीबद्दल, म्हणजे एका सेकंदात शेकडो अब्ज ऑपरेशन्स. तर या सगळ्याचा सार काय? HBTने ती जुनी मूळ अडचणच कायमची सोडवली. आता शक्ती आणि अविश्वसनीय वेग या दोन्ही गोष्टी एकाच वेळी मिळवणं शक्य झालं होतं. तो जुना ट्रेड ऑफ कायमचा मोडीत निघाला.
याचा महत्त्वपूर्ण शोधाने आज आपल्या मोबाईल फोन्स, वायफाय आणि हाय स्पीड कम्युनिकेशनला शक्ती दिली आहे. पण आता प्रश्न हा उरतो की ज्या जगात अजून जास्त वेगाची मागणी सतत वाढत आहे, तिथे HBTच्या पुढे जाऊन पुढची क्वांटम झेप कोणती असेल?